आम्ही पाटस स्टेशनला तुम्ही 2014मध्ये उद्घाटन केलं होतं, मग त्याचं अजूनपर्यंत आपलं काहीच झालेलं नाही. म्हणजे ते उड्डाण पुलाचं तुम्ही बोलले होते, परत आपलं दादरचं बोलले होते, तर दादरचं सुद्धा काम झालेलं नाहीये. रोज अजिबात कसलंच काही नाहीये.
सगळे पैसे टाकले.
पैसे टाकले पण आपल्या इथं काहीच नाहीये सुविधा.
एक मिनिट, पुणा डिव्हिजन मध्ये आपण आता चौथं आम्ही झालो.
का तर तुम्ही बघितलं, आता तुम्ही उतरायला पाहिजे होतं. आमच्या महिला कशा येतात, महिला अक्षरशः इतक्या जीव खाऊन हे करतात, जीव मुठीत द्यायच्या. वयस्कर महिला आहेत अशा की त्या पुलाखालनं नेमकं रेल्वेच्या तिथनं अचानक गाडीचा टायमिंग होतो आणि महिलांना काही कळत नाही की आता ही गाडी हलणार आहे का काय होणार आहे. अशा इतक्या वयस्कर महिला आहेत की त्यांनी 15-15 मिनिटं त्या मालगाडी खाली झोपल्यात, का तर ती गाडी हलसतो, त्या गाडी हलायला आणि त्या आतमध्ये शिरायला काहीच नाही केलेलं,
काय नोटीस गेले, बरीच मेहनत केली आपण. मला वाटतं की
काहीच नाही झालेलं.
झालं नाही तर रेल्वे कुठे
रेल्वे ते आहे, पण तुम्ही आमच्यासाठी तुम्ही त्याची सोय करा. आणि टॉयलेटची सोय नाहीये, पाण्याची सोय नाही एखाद्या, का तर आमच्या मुली कितीतरी आणि या मुली आहेत की रोज उठून आपल्या अपडाऊन करतात, पण कुणीतरी सुरक्षा म्हणून एखादा पोलीस तरी हवा, पोलीस पाहिजे तिथं. का तर बरेच जवळजवळ 8 ते 9 गावाची माणसंही अपडाऊन करतात तिथनं. का तर गारवरनं नवीन गार, बेटवाडी, पाटस, इकडून मांडवगणवरनं येतात, चांदगावचे आहेत, तरी ते जर काहीच आपल्याला हे नाही. तर तुम्ही जेवढं करता येईल तेवढं आमचं तेवढी सोय करून द्या.
ऐका,
आणि
मला नंबर देताय तुमचा नंबर?
नंबर ताईंकडे नंबर आम्ही ते वारंवार आमची भेट होती त्यांच्या.
नाही, मला दे ना. रेल्वे कामाला ताईंबरोबर तुम्ही शेअर करतो.
आम्ही
थांबा जरा, त्यांचं बोलणं उद्या मग तुम्ही बोला.
नंबर द्या मला. 94 20 20.
हो गए.
23 65
ठीक आहे, 94 20 20.
23 65.
अरे यार, ओ अजित भैया,
ठीक आहे ताई,
माझे पुस्तक घेऊन मला नाव लिहायचे ते घेऊन गेलो.
आमचं रात्रीचं सुद्धा आहे ना, आम्ही बरेचसे मुलं आहेत की त्यांची 8 वाजता गाडी हुकली की ते 11 वाजता तिथनं निघतात.
अजित भैया कुठे?
11च्या गाडीने आले की इथं 12:30 येतात, पण इथं सुरक्षा म्हणून काहीच नाहीये. मालगाडी खालून तरी रात्रीचं कसं जाणार, लाईटी नसतात. एक तरी कुठेतरी लाईट असती, नाहीतर लाईटीच नसतात. सिक्युरिटी पाहिजे नसती, पाहिजे. तुम्ही कधी बी एनी टाइम येऊन बघा. आम्ही आता म्हणतोय असं नाहीये की तुम्ही एनी टाइम बघा की तिथं किती ट्रॅफिक असतं, किती लोक असतात. उड्डाण पुलाचं बी बघा, 3 वर्ष झाले ते बोगद्याचं काम चाललंय, अजिबात काम झालेलं नाहीये. कंप्लीट 3 वर्ष झाले. तुम्ही छोटा सुद्धा बघा, छोटा उड्डाण आपला तात्पुरतं चालू केलाय तर तिथं सुद्धा त्यांनी लोखंडी लावून ठेवलेले की त्याच्या खालून गेलं की डोक्याला कितीतरी लोकांना लागलेलं आहे.
ताई, झालं मी बोलतो आम्ही ना.
करतो.
हो, पण तुम्ही जेवढं सांगता येईल तेवढ्या लवकरात लवकर आमची सोय करून द्या. नाही तर उड्डाण पूल केला तर लई चांगलं होईल. का तर त्याच्यातून, का तर पाणी भरपूर आहे त्या बोगद्यात, पाणी भरपूर आहे. आता पावसाळ्याचे दिवस येणार आहेत, ते काही उपयोग होणार नाही त्या बोगद्याचा.
नाही नाही thank you, खूप खूप धन्यवाद.
बोगद्याचा अजिबात उपयोग होणार नाही. तर तेवढं करून द्या.
जाऊ ताई, तुमची वेदना आमच्या
नाही नाही, कारण आम्ही रोज अपडाऊन करतो. मी आशा वर्कर आहे,
राजू काय ताई बोल रहे.
राजू शेठ, एवढा लोड कशाला घेता?
आम्हाला रोज उठून जावं लागतंय.
मी आहे की इथं.
आमच्या डिलिव्हरी महिला सुद्धा घेऊन जायचं म्हणलं की डायरेक्ट.
चला, वन टू वन करायचं.